नमस्कार मित्रांनो, PM Production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण आलोय एक असं ठिकाण एक्सप्लोर करायला, ज्या ठिकाणी एक आराध्य दैवत आहे आणि ह्या दैवताचं ठिकाणाचं नाव आहे खिळेगाव बसवण्णा. तर समस्त महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा येथील भाविक भक्तांची श्रद्धा असणारं हे देवस्थान आहे. चला तर हे संपूर्ण देवस्थान आपण एक्सप्लोर करू, इथला इतिहास, इथली संस्कृती आपण सगळं सांगण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असणारं हेच ते खिळेगाव बसवण्णांचं मंदिर. अतिशय सुंदर असं नक्षीकाम असणारं हे मंदिर जणू स्वर्गच आपल्याला भासतो. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भक्तांचा राबता असतो. चैत्र महिन्यात या ठिकाणी अतिशय मोठी यात्रा भरते आणि या ठिकाणी हजारो श्रद्धाळू भेट देत असतात. हीच ती भगवान बसवण्णांची ऐतिहासिक मूर्ती, जी अशी आख्यायिका आहे की दरवर्षी काही इंचाने या मूर्तीची उंची वाढते.
तर मित्रांनो, हे माझ्या मागे जे बघताय ते खिळेगाव बसवण्णा देवस्थान आहे आणि आपण आतील ह्या ऐतिहासिक मूर्तीचं देखील दर्शन घेतोय. तर मित्रांनो, ह्या मंदिराचा जर इतिहास सांगायचा जर झाला तर हे प्राचीन मंदिर असून हे मंदिर स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणण्याचा अर्थ असा आहे, कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील खिळेगाव हे ठिकाण असून या ठिकाणी फार वर्षापूर्वी एक दावलप्पा नावाचा एक शेतकरी राहत होता. तर व त्यांची जी मिसेस होती त्यांचं नाव शिवम्मा. तर हे दोघं आनंदाने संसार करत होते, शेतीवाडी बघत होते. परंतु दावलप्पांची जी एक गाय होती ती गाय दररोज रात्री स्वतःला सोडवून घेऊन एका जंगलात जाऊन त्या ठिकाणी असणाऱ्या बिळामध्ये दूध सोडून येत होती. तर ही गोष्ट दावलप्पांच्या लक्षात आल्यानंतर त्यांना साक्षात्कार झाला व साक्षात्कार झाल्यानंतर दावलप्पांनी ते बीळ खोदून बघितलं तर त्यामध्ये हे स्वयंभू असणारं basvanna म्हणजे शंकराचं वाहन नंदी, नंदीचं मोठं स्वरूप, तर हे त्या ठिकाणी जागृत झालं आणि दावलप्पांनी स्थानिक लोकांच्या सहकार्याने हे छोटंसं मंदिर बांधलं. तर मित्रांनो, असंच एकदा या ठिकाणचा सगळा साक्षात्कार ऐकून या ठिकाणी विजापूरचा जो अली आदिलशाह तो या ठिकाणी एकदा भेट देतो मंदिराला. मंदिराला भेट देऊन मुद्दाम या देवाचं दैवत्व तपासण्यासाठी आदिलशाह काय करतो, देवासमोर मासाचं नैवेद्य, त्याचबरोबर या ठिकाणी सैनिकांकडून देवाच्या ह्या मूर्तीवर भाल्यानं वार करायला लावतो. त्याचा परिणाम असा होतो की जी त्यांनी या ठिकाणी मांस भक्षण करण्यासाठी जी मांस आणून ठेवलं होतं तर त्या मांसाची फुले होतात आणि त्या फुलातनं मधमाशा बाहेर पडून पूर्ण त्या शत्रू सैन्यावर किंवा आदिलशहाच्या त्या सैन्यावर व स्वतः बादशाला देखील या ठिकाणी घायाळ करतात. त्यानंतर बादशाला आपली चूक लक्षात येते. लक्षात आल्यानंतर तो देवापुढे नवस बोलतो की मी तुझी नित्य सेवा करीन आणि त्याचबरोबर ह्या मंदिराचं मोठ्या प्रमाणावर बांधकाम करून देईन. हे असं सगळं पूर्ण झाल्यानंतर, बांधकाम वगैरे पूर्ण झाल्यानंतर मग बादशाची प्रकृती स्थिर व्हायला चालू होते. अशा या ठिकाणचा इतिहास आहे. या ठिकाणी अग्रणी नदीच्या पाण्याने दररोज देवाचा अभिषेक केला जातो असं देखील या ठिकाणी आपल्याला माहिती मिळाल्या. मंदिर परिसर अतिशय सुंदर आणि टापटीप ठेवण्यात या ठिकाणी इथलं देवस्थान ट्रस्ट अगदी अग्रेसर मानलं जाते.
मित्रांनो, या देवस्थानचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणची यात्रा आणि या यात्रेतले खास आकर्षण म्हणजे या ठिकाणच्या ज्या सासनकाठ्या असतात त्या लाकडी सासनकाठ्यांवर वरती पितळेचे आवरण असते, त्यामुळं या सासनकाठ्या अतिशय आकर्षक दिसत असतात. या ठिकाणचा हा देवाचा घोडा असून या ठिकाणी या घोड्याचा दैनंदिन देवपूजेसाठी मोठा मान आहे. त्याचबरोबर ही देवाची गाई, गाई ही देवाचं प्रतीक आहे, भगवान नंदींचा अवतार आहे, त्यामुळे या ठिकाणी गायीची देखील पूजा केली जाते. या ठिकाणची पालखी देखील वैशिष्ट्यपूर्ण असते. यासाठी भारतातील विविध कानाकोपऱ्यातून हे भाविक या ठिकाणी येत असतात. मित्रांनो, हीच ती देवाची पालखी ज्यातून देवाची दर पौर्णिमेला तसेच चैत्र महिन्याच्या यात्रेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पालखी मिरवणूक काढली जाते. या ठिकाणी अनेक छोटी मोठी मंदिरं देखील मंदिर परिसरात आपणास दिसून येतात. या ठिकाणी भरमाप्पा, त्याचबरोबर अनेक शिवलिंग देखील या ठिकाणी आपल्याला प्रतिकात्मक स्वरूपात दिसून येतात. अनेक देवी देवतांची मंदिरे देखील या ठिकाणचे एक आकर्षण म्हणावे लागेल, कारण अनेक देवांचा मिळून संग्रह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
तर मित्रांनो, माझ्या मागे ही भक्त निवास म्हणजे पोवळे आहेत. त्या ठिकाणी यात्रेच्या वेळी असू दे किंवा इतर येथील कार्यक्रमांवेळी जे लांबून भक्त येतात त्यांच्यासाठी या ठिकाणी राहण्याची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आलेली असते. आपण बघू शकतो अशा बरीच पोळ्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी लांबचे भक्त 4-4, 5-5 दिवस मुक्कामी राहतात व संपूर्ण देवाची सेवा करण्याचं आपलं काम करतात.
मित्र हो, या मंदिराची संपूर्ण प्रदक्षिणा मारल्यानंतर आपणास या मंदिराची भव्यतेची व दिव्यतेची प्रचिती आल्या वाचून राहत नाही. अतिशय सुंदर असं रूप असणारं हे मंदिर अतिशय आखीव व रेखीव असल्याचं आपल्याला दिसून येतं.
तर मित्रांनो, हे ह्या ठिकाणी ज्या कळशा दिसतात, त्या कळशा जे नवस बोललेले असतात भाविक, तर ते 1.5 ते 2 किलोमीटरवर असणाऱ्या एका विहिरीचं ते पाणी भरून या ठिकाणी अभिषेकाला यात्रेच्या वेळी घेऊन यायची पद्धत आहे. तर ते आपण बघू शकतो या ठिकाणी ते डेरे आहेत. तर मित्रांनो, हे खिळेगाव बसवण्णा मंदिर जवळचं मार्केट आहे, बघू शकतो आपण. आणि आता आपण निघालोय जे बेळी बसवण्णा म्हणून आहे, बसवण्णाची छोटीशी प्रतिकृती आहे आणि काही लोकांच्या मते ते जुनं मंदिर आहे, ह्याच्यापेक्षा जुनं मंदिर आहे आणि पहिलं मूळ मंदिर देवस्थान ते आहे असं देखील काही लोकांचं मत आहे. चला तर आपण त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करू.
मुख्य मंदिरापासून साधारण 1 मैल अंतरावर असणारं हे ब्याळी बसवण्णा म्हणजे लहान बसवण्णांचं मंदिर असून या ठिकाणी देखील आपण जाऊ शकतो.
तर मित्रांनो, हे जे ठिकाण आहे हे बेळी बसवण्णा, जे तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे ह्या ठिकाणचं हे बसवण्णाचीच मूर्ती म्हणजे नंदीचीच मूर्ती, पण थोडी छोटी आहे आणि मूळ देवस्थान हे असं देखील ह्या ठिकाणी सांगितलं जातं. चला तर ह्या मंदिराचं देखील आता आपण दर्शन करू. या ठिकाणचे कौल लावण्याचे दगड आहेत, बघू शकतो आपण. या ठिकाणी कौल लावून आपल्या जीवनातील व मनातील इच्छा व्यक्त करण्यास सांगितल्या जातात. आपण आल्यानंतर ह्या ठिकाणी हे अन्नछत्र आहे, देवस्थानचा मल्टीपर्पज हॉल आहे ऍक्च्युली. चला तर अन्नछत्राचा आपण आता एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू.
या अन्नछत्राचं वैशिष्ट्य म्हणजे 12ही महिने 2 वेळचं भोजन या ठिकाणच्या श्रद्धाळू व भाविकांना दिले जाते, तेही अगदी मोफत.
तर मित्रांनो, हीच ती ऐतिहासिक विहीर. या ठिकाणी पाणी घेऊन श्री बसवण्णा देवस्थान आहे, त्या ठिकाणी पाणी नेलं जातं अभिषेकला. दररोज नित्यनियमाने ह्या ठिकाणचं पाणी नेऊन त्या बसवण्णाचा अभिषेक केला जातो. आणि ह्या परिसरात इकडे आपण बघू शकतो ही तत्कालीन अग्रणी नदी आहे. नदी आटलेली आहे, परंतु ही विहीर कोणत्याही दुष्काळ परिस्थितीत ही जी माझ्या मागं विहीर आपण बघतोय ही सदैव या ठिकाणी पाणी आपल्याला बघायला मिळते. अशा पद्धतीची ही विहीर आहे. आणि या ठिकाणी देखील एक आपल्याला शिवलिंग बघायला मिळतं. प्रथम पूजा ह्या ठिकाणी केली जाते, आपण बघू शकतोय. आणि इथून पूजा झाल्यानंतर आपल्याला जे मेन मूळ बसवण्णाचं मंदिर आहे जे खेडेगावात आहे त्या ठिकाणी आपल्याला जाता येते. आता आपण तिथलं पण दर्शन घेतलंय. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आमचे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.